Amravati शहरातील प्रशांत नगर बगीच्याजवळ असलेल्या हेअरस्टाईल दुकानात अज्ञात युवकांनी दिनांक 28 ऑगस्ट रोजी चांगलाच धुमाकूळ घातला होता. एकाने पिस्तूल काढून फायर केला तर दुसऱ्याने तलवार काढून धमकी फिर्यादीसह त्याच्या वडिलांना धमकी दिली होती. अशात फैजरपुरा पोलिसांनी फैजरपुरा येथे राहणारा फिर्यादी अयान शेया यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले. या प्रकरणाचा शहर गुन्हे शाखेच्या पथकाने दुसऱ्या दिवशीच अज्ञात आरोपीचा शोध घेऊन तिघांना ताब्यात घेतले. सबद अबुजर उर्फ मस्तान वलद सय्यद सलीम वय वर्ष 19 राहणार हबीबनगर, मोहम्मद रेहान मोहम्मद असलम वय 20 वर्ष राहणार सुफियाना नगर नंबर 2 व एका विधी संघर्षित बालकाला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. तिघेही घटनेनंतर पसार होऊन धरमकाटा परिसरात लपून बसलेले होते. याची गुप्त माहिती मिळताच पोलीस पथकाने ताब्यात घेतले. तिघे आरोपी विरुद्ध गाडगेनगर, राजापेठसह नागपुरी गेट पोलिसात खूनसह खुनाचा प्रयत्न यासारखे गंभीर गुन्हे दाखल केले आहे. आरोपींना 29 ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. 30 ऑगस्ट रोजी पोलीस कोठडी संपल्याने आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांच्या आदेशाने गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस कर्मचारी फिरोज खान, सतीश देशमुख, मंगेश लोखंडे, रणजित गावंडे, नजीमुद्दीन यांनी केली.